आता मांडतीये की ज्याच्यामध्ये अमेंडमेंट होणं गरजेचं आहे. प्रत्येक घरातल्या आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलाला चांगली मुलगी मिळायला हवी आणि चांगला मुलगा मिळायला हवा, वर आणि वधूचं मी म्हणते. आणि मग त्याच्यामुळे ते ऑनलाईन ॲप्स, ऑनलाईन साईट्स त्या ठिकाणी जातात. आता आपल्याकडे एवढी मोठी जंत्री आहे, Bharat Matrimony, Jeevansathi, Elite, Shaadi dot com, Vivah dot com, life partner, Marathi, Gujarati, Kerala, सगळे म्हणजे वेगळ्या वेगळ्या कम्युनिटीजचे Metrimony, Nikah forever, Wedgate Matrimony, Imperial, अशा कित्येक आहेत. आणि हे काय समाजसेवा नाही करत प- सभापती महोदय, पैसे घेतात. आणि याच्यानंतर काय करतात की आता या Metrimony साईट्समध्ये व्हिडिओ कॉल आणि चॅटिंगसुद्धा चालू केली आहे. तुम्ही बघा हा जो विषय आहे हा किती गंभीर आहे. आता त्यामध्ये इतका धोका झाला आहे की यामध्ये मुलींची आणि विधवा महिलांची, घटस्फोटित महिलांची सर्रास फसवणूक चालली आहे. माझ्याकडे दोन केस स्टडी आहेत. एक पुण्यामधली उच्च विद्याविभूषित आय टीची मुलगी आणि एक घटस्फोटित ताई. अशाच पद्धतीने कुठल्या साईट्सवरती स्वप्नातला राजकुमार जसा असावा तशीही माणसं असतात, सुटाबुटातली, फर्राटेदार बोलणारी, आणि असं बघितल्यावरती अरे हाच माझ्या स्वप्नातला राजकुमार. आणि मग त्याच्यात त्यांना भेटतात, जवळीक तयार होते आणि मग त्यानंतर तिचं आर्थिक आणि शारीरिक शोषण केलं जातं. या महिलांना फसवलं गेलंय, यांनी यांच्या स्वतःच्या राहत्या प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवून यांना लोन काढून दिले आणि आता ते असे गायब झालेत जसे नाहीच आहेत. आणि आता त्या महिला त्या ठिकाणी पैसे भरतायत. ही त्यांची एक एकच मिनिट ताई, फार महत्त्वाचं आहे.
किती वेळ लागेल कन्क्लूड करायला तुम्हाला ताई? ठीक, कन्क्लूड करा.
आपल्याकडे जो I T act आहे तो दोन हजारचा आहे. आता दोन हजार सेव्हन्टी नाईनचा इंटरमिडियरीचा फायदा घेत Metrimony साईट्स या सगळ्या आपल्या जबाबदाऱ्या झटकतायत. जसं फेसबुकवर कुणी आक्षेपार्ह टाकलं ते म्हणतात आमची जबाबदारी नाही, तसं आता यांचं चाललंय. आणि म्हणून या Metrimony साईट्समध्ये लाखो महिलां, मुलींचा, महिलांचा, मुलांचा डेटा येतो, त्याचं काय करतायत त्याला विचारायला आज कोणी नाहीये. हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. म्हणून माझी आग्रही मागणी आहे की जर तुम्हाला पिस्तूल पाहिजे अमोलजी तर तुम्हाला आर्मचं लायसन्स लागतं. यांना काही लायसन्स लागत नाही, यांना कायद्याच्या कक्षेमध्ये आणणं गरजेचं आहे, याला नोंदणी परवाना अनिवार्य करणं गरजेचं आहे. आपल्या I T act दोन हजारचे आहेत आणि आता दोन हजार पंचवीस चाललंय सभापती महोदय. सायबर क्राईमचं स्वरूप वाढलंय आणि त्याच्यामुळे sextortion, cyber bullying, ransomware, ransomware, data leak, phishing attack या नवीन नवीन सायबरचे गुन्हे येत आहेत, पण आपल्याकडे आज तो कायदा नाही. या का आत्ताच्या कायद्यात तर या, या सगळ्या केसेसचा उल्लेखच नाही आहे. आणि म्हणून मला ही विनंती करायची आहे की देशामध्ये तर, कारण या Metrimony साईट्स फक्त महाराष्ट्रापुरती नाही आहेत मर्यादित, या कुठूनही लॉग इन होऊ शकतं, देशभरातून, जगातून, कोणी कुठून लॉग इन करतं. आणि म्हणून याच्यासाठी एक केंद्रावरचा एक कायदा ज्यामध्ये स्पेशली Online matrimonial service regulation act आणि रूल अशा स्वतंत्र कायद्याची फार मोठी गरज आहे. तोपर्यंत आपल्याकडे असं प्रोव्हिजन आहे का आपल्याला चेक करावं लागेल की मुंबई शहरात मुंबई पोलीस ॲक्ट अंतर्गत मुली मुंबई पोलीस आयुक्तांचा प्रशासकीय आदेश आणि राज्यामध्ये गृह विभागाचा प्रशासकीय आदेश हे जर देता येईल याचा विच-, विषय, याचा विचार व्हावा. I T act दोन हजार या स्टेट अमेंडमेंट दोन्ही सभागृहात संमत होऊन होऊ शकतं का याचाही आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं सभापती महोदय की विवाहासारख्या पवित्र नात्याला पूर्णपणे अनियंत्रित असं डिजिटल बाजारपेठेच्या हवाली आपण नाही ठेवू शकत आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की इतकं चांगलं काम करत असताना या गोष्टीसुद्धा होणं गरजेचं आहे.